किलो 100, किलो 100, किलो 100, किलो 100.
सरंगे आहेत. असे सुंदर दादा कटिंग पण छान करतात एकदम. काय हे भाज्या सगळ्या सगळ्या भाज्या किलोवरती आहेत. हे बघा, ही दोडकी आणि ही हो हो हो, वड्यासाठी लागतात ना ती. ही पापलेट आहे. हे बघा, या ताईंकडे आपल्या पापलेट आहे. त्याच्यानंतर पापलेट कशी आहे ती? कसाला 1 किलो. आता मोठ्या प्रमाणात सीताफळ पण आलेले आहेत. पेरू, सीताफळ सब. अच्छा, खारे मासे म्हणजे मिठातले मासे म्हणतात ना त्याला, म्हणजे खारून ठेवतात ते. सुंदर बाजाराची मांडणी एकंदरीत सुंदर आहे. म्हणजे आपण सगळ्या बाजारांमध्ये बघतो तशी त्यांनी ठेवलेले आहेत. कसं आहे एक माप कसं ताई हे रांगोळीचं? रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर, Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचा स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिक हो, आज मी इलय सावर्डे शहराच्या आठवडी बाजारात. mumbai goa या हमरस्त्यावर असलेलो सावर्डे ह्या सुंदर शहर आणि या सावर्डे शहराचो आजच्या रविवारचो आठवडी बाजार. जो आठवडी बाजार सकाळी 8 वाजल्यापासून भराक सुरुवात होता, तो संध्याकाळपर्यंत असता. आजच्या या सावर्डेच्या आठवडी बाजारात काय काय इला, कोणकोणते कष्टकरी, त्याचप्रमाणे कोणकोणते व्यापारी इलत, बाजारात खयचे वस्तू इलत आणि त्या वस्तूंचे दर काय ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार असो. मायबाप रसिको, या सावर्डे शहराचो सुंदर असो ह्यो बाजार तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्हीच सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. चला तर जाऊया सावर्ड्याच्या रविवारच्या आठवडी बाजारात. गोव्याच्या दिशेन मुंबईच्या दिशेक चाललंय. सुंदर असो हो रस्त्यावर भरणारो बाजार, म्हणजे मुख्य mumbai goa highway वरती भरणारो हो सावर्ड्याचो बाजार आज आपण बघणार असो. सर्व्हिस रोडला बऱ्यापैकी प्रमाणात कष्टकरी बसतात. आज आता आपण हयसून सुरुवातीपासूनच या आमच्या कष्टकरी दादांकडे बरीचशी फळभाज्या दिसतात, ते बघूया खयचे खयचे आहेत. केळी आहेत, त्याच्यानंतर हे बघा, सगळ्या प्रकारची भाजी आहे. चिबूड आहेत, भोपळो आणि हे भेंडी आहेत. बाबा, भेंडीचा वाटा कसा आहे तो?
भेंडी 20 रुपये वाटा.
20 रुपये वाटा. दादा, कुठली भाजी इथली? सावर्ड्याचीच आहे?
सावाडा नाही.
दहिवली. दहिवलीचे आमचे हे दादा, त्यांच्याकडे आपण एक सुरुवात भवानी करूया त्यांची. दादा, एक वाटा मला तुम्ही याचा द्या. तुमची पहिली भवानी माझी व्हिडिओची आणि तुमची. एक मी भेंडीचं वाटं घेतलं आमचे दहिवलीचे दादा आहेत त्यांच्याकडून. आमचे माझ्या ऑफिसमध्ये एक तानाजी दहिवलकर म्हणून आहेत, ते मला वाटतं हां, पोर्टरोसमध्ये आहेत ते.
तानाजी दैवलकर.
हां, ते अच्छा, तुमच्याच गावाला आहेत का ते? अच्छा अच्छा. पडवळ, पडवळ कसे आहे दादा?
पडवल 30ला अर्धा किलो.
30ला अर्धा किलो, म्हणजे किलोवरती आहेत का हे भाज्या सगळ्या? सगळ्या भाज्या किलोवरती आहेत. हे बघा, ही दोडकी म्हणून भाजी आहे ती सुद्धा. ही कशी किलो आहे?
ते 30ला अर्धा किलो.
30ला अर्धा किलो. अर्धा किलो 4 ते दोडकी त्यांनी घेतली. बरेचसे कष्टकरी रस्त्याच्या अगदी बाजूक बसलेले आहेत.
हे बघा, इथे सुद्धा आमचे कष्टकरी बसलेले आहेत ताई, त्यांच्याकडे सुद्धा काहीतरी घेऊया.
आता गेलं पण.
तवशी म्हणतो आपण, वड्याक वापरू लागतं ती तवशी आणि साधी तवशी पण आहे. सुद्धा दोडकी आणि मुळ्याची भाजी वगैरे आहे. कशी भाजी हो आई?
भाजी 15 रुपये एक जुडी.
15 रुपये एक जुडी. या सुरुवातीक आता मी आधी थोडी खरेदी करतो. या ताईंकडे सुद्धा आपण एक भाजीची जुडी घेऊया. हे 20 रुपयाचं कॉईन आहे हा. एक जुडी माझी तुमच्याकडेच ठेवून द्या, नंतर येतो मी घेतो, कारण माझ्याकडे पिशवी नाही आहे आता. हा हा, पिशवी पिशवी आहे तुमच्याकडे?
चालेल, भरून ठेवते.
द्या मग मला पिशवी द्या.
तुमच्याकडनं जास्त घेऊन काय करायचंय?
अहो नाही, तसं नाही, पिशवी देत आहे ना म्हणून म्हटलं तुम्ही 5 रुपये तुम्हाला घ्या, हरकत नाही. एक ताई भाजी घेतली आणि त्यांनी पिशवी दिली. 15 रुपयाला जुडी आहे भाजीची, पण मी घेतो ती. चला चला, धन्यवाद. अगदी बाजूकच बरेचसे कष्टकरी बसले आहेत. बरेचशी तवशी आहेत मोठी वड्याची तवशी, त्याचप्रमाणे ही आपण नॉर्मल खातो ती तवशी. हे सुद्धा मोठं तवसं आहे. कसं आहे तवसं मोठं?
हा.
हे कसं आहे?
120.
120 रुपयात मोठा तवसा. आणि ही हो हो, वड्यासाठी लागतात ना ती, वडे बनवतात त्याचे.
हा, बोला.
<laughs> अच्छा, ही नॉर्मल काकड्या म्हणतो आपण, काकड्या ही म्हणजे आम्ही तवशी म्हणतो मालवणी भाषेत, तर का काकड्या म्हणतो.
त्याचा बी पण येईल तुम्हाला. बी जर करायचं असलं ना, ते खोललाव ना, सुकत घातला ना, ते बी पण येईल.
हा, अच्छा, बी पण येते म्हणजे परत घालायला, रुजवण घालायला ना. पुढच्या वर्षी त्या बिया घातल्या तर त्या रुजून येतात असं हे म्हणून. हो, चला, हे कसे आहेत? याचे वाटे कसे आहेत हे? 20-20 रुपये. चला, ताईंकडे एक वाटा घेऊया. चला, तुमच्याकडे पण एक, आपण कष्टकऱ्यांकडे नेहमी खरेदी करतो. हे 20 रुपयाचं कॉईन आहे. हा, तुम्ही पिशवी आहे की याच्यातच टाकताय? धरा, ह्याच्यात ठेवा, कारण मी चुकून पिशवी घ्यायला विसरलो. टाका त्याच्यामध्ये. चला, ताईंकडे एक म्हणजे आज सुरुवातीकच जरा थोडीशी मी खरेदी केलं. हे दादा पण आहेत, ते पण आशन बघतात. काय काय भाजी कसली आहे?
पालाभाजी आहे.
कसली चना भाजी आहे?
पालाभाजी, पालाभाजी.
पालाभाजी.
हां.
कशी आहे ती जुडी?
ही 15 रुपये एक आहे.
15 रुपये एक जुडी आहे. चला, दादांकडे पण एक जुडी घेऊया आपण.
पालाभाजी मस्त आहे.
पालाभाजी.
रुपये शेणखत.
अच्छा.
युरिया नाही.
अच्छा, सेंद्रिय खत वापरलं त्याच्यामध्ये.
आपला 18 18.
अच्छा, हे घ्या, तुमचं 20 रुपयाचं कॉईन आहे.
18. हां.
चला, दादांकडे एक जुडी घेऊया. पिशवी आहे का दादा तुमच्याकडे?
विषय माझ्या नाही आहेत.
नाही, मग ह्याच्यात टाका बघा, ह्याच्यात टाका.
काकडी वगैरे.
नाही दादा, मी व्हिडिओ करता करता जरा कष्टकऱ्यांकडचं काय काय घ्यायचं म्हणून सगळ्यांकडे घेतोय आता.
तवसर वगैरे. अच्छा अच्छा, thank you.
हां, चला, धन्यवाद. चला चला, आता आपण हे थोडीफार कष्टकऱ्यांकडची खरेदी केली, आता पुढे जाऊया.
हा, माहिती आहे.
मेन रोड असल्यामुळे सातत्याने ST ते थांबतात. आणि हो, सर्व्हिस रोडला भरणारो सावर्ड्याचो बाजार अगदी नेहमी जाता येताना मी बघित असते, mumbai goa वरून जात असताना सगळ्या प्रकारची छानपैकी. हे बघा, इथे सुद्धा कष्टकरी आहेत. हे बघा, यांच्याकडे सुद्धा ह्या कष्टकऱ्यांकडे काय काय आता बघूया. हे दोडक्याची भाजी, त्याच्यानंतर पडवळ आहे, अळूची पानं आहेत. अळूची कसली पानं आहेत ती?
ही अळू चालू अळवड्या करताव ना.
हा, अळू वडायची आहेत ती. वाली आहेत, गावठी वाली
होती पायाची आणि ही आहे चवळी.
चवळी. आणि हे काय आहे? अच्छा, कोवाळे. कोवाळे दरवाजाला बांधतात ते ना. आणि ह्या काकड्यात की चिबुड आहेत?
काकड्या काकड्या.
काकड्या आहेत. कशा आहेत त्या?
काकड्या ती 50 रुपये वाटा आहे.
50 रुपये वाटा आहे.
ती भाजी कशी आणली होती?
हे काय 10-10, 15-15 रुपयाला घेतल्या आहेत त्या. आता इकडे वाली आहे, गावठी वाली आहेत ना ह्या?
नाही नाही.
गावठी नाही या वाली, गावठी आहेत ना?
गावठी गावठी.
गावठी वाली आहेत.
अळसुंदा त्याला.
हा, अळसुंडा, अळसुंडा ना?
अळसुंदा म्हणतात गावठी.
या वालीना अळसुंडा म्हणतात या आमच्या सावर्ड्याच्या भाषेत. ही अळूची पानं सुद्धा आहेत. बघा, छानपैकी असं हे बाजार बघूया, कष्टकरी हत थोडेफार मिळतात, बघू. फळफळावळ मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या बाजूबाजूक असतात. आणि fish थाळी हो, अशी सुंदर फळा वगैरे बघा छानपैकी. बापरे, मोठं पेरू एकदम, जसे शिर्डी वगैरे आम्ही पेरू बघतो. कसे बाबा पेरू कसे किलो आहेत? 100ला 1 किलो. आता मोठ्या प्रमाणात सीताफळ पण आलेले आहेत. पेरू, सीताफळ, सफरचंद, डाळिंब जवळ पडत असल्यामुळे इथे भरपूर प्रमाणात घाटमाथ्यावरचे आमचे व्यापारी येतात. मी माझी गाडी इथे पार्क केलेली आहे. हे बघा, हे आपला रथ. मुंबईत जाता जाता म्हटलं व्हिडिओ करूया. हे बघा, इथे पण छान फळ आहेत, कांदे आहेत. मोठे दादा, कांदा कसा आहे तो आज? कांद्याचा दर काय? 20 ला किलो. आणि 5 किलोची बॅग आहे ना ही? 10 किलोची बॅग आहे, म्हणजे 200 रुपयाला ही मोठी बॅग कांद्याची या ठिकाणी उपलब्ध असतात आमच्या सावर्ड्याच्या बाजारात. बाजू आतमधल्या दिशेक आपण जातो त्या ठिकाणी मुख्य बाजार भरता. हळूहळू बाजाराची मांडणी होता, तर आता सकाळचे वाजले आहेत 9, त्यामुळे बाजार आता खऱ्या अर्थाने बाजारभराक सुरुवात झालेली असा. आज सावर्ड्याच्या या आठवडे बाजारात आज आपण भेट दिली आहे. बघूया बघूया, छानपैकी मांडणी आहे, दोन्ही बाजूक मांडणी केलेली आहे. हळूहळू बाजार भरता. आपल्या सवयीप्रमाणे आपण नेहमीच लवकर येऊन बाजार शूट करतो, कारण गर्दीच्या आधी बाजार बघू चांगलं मिळतं.
कोथिंबीर, मेथीच्या जुड्या इथे लावल्या जातात. कशी दादा कोथिंबीरची जुडी आज?
20 आहे, 40 आहे.
20 रुपयाला जुडी आहे. आणि मेथी कशी आज? मेथी 40 आणि 20 रुपये.
मेथी 40 20.
म्हणजे मोठी जुडी असेल तर 40 रुपये आणि छोटी जुडी असेल तर 20 रुपये. अशा म्हणजे छोट्या मोठ्या जुड्या लावून ठेवल्यात. आणि टिपिकल ग्रामीण भागातलो बाजार या सावर्डे शहराचं. छानपैकी मांडणी होता सगळ्या बाजाराची. लसूण, कांदे, बटाटे असे या बाजारात आपल्याला बघूक मिळतात. लसूणची छानपैकी इथे मांडणी केलेली आहे आणि मोठी लसूण आहे, म्हणजे चांगल्या क्वालिटीची लसूण आहे. कशी आहे दादा लसूण, कशी आहे आज? हो दादा, लसूण कशी आहे? 100 आहे, 80 आणि 70 असे छानपैकी लसूणची मांडणी पण सुंदर केलेली आहे आणि एकदम पांढरी शुभ्र अशी लसूण आहे. आणि कांदे, बटाटे असं. कांद्यांचा दर काय आज?
100ला 4, 25 रुपये.
25 रुपये दर आहे, 100ला 4 किलो असं आहे. ताई काय म्हणताय?
काय नाही, आमचं सावर्डे बाजारात बघा कसं काय मेहनत करावं लागते.
बसा. हो, बाजारात मेहनत करावी लागते. बाजाराची मांडणी करण्यासाठी मेहनत करावी लागते, बरोबर, खरी गोष्ट आहे. हे कष्टकऱ्यांचं जिम, कष्टासाठी, पोटासाठी Armari Maratha. छान आहे बाजार एकदम. बाहेरून जो सर्व्हिस रोडला आपण बघत होतो तो नॉर्मल कष्टकऱ्यांचा बाजार होतो, पण या ठिकाणी भरपूर प्रमाणात बाजाराची मांडणी आहे छानपैकी. पालेभाज्या वगैरे सगळ्या प्रकारच्या भाज्या, मासे, सुके मासे सुद्धा बघूक मिळतात. सुके मासे, ताजे मासे सुद्धा आपल्याकडे मिळतो. अरे वाव, हे बघा इथे सुक्या माशांची छानपैकी मांडणी, अगदी बळे, बोंबील, सुकाट, छोट्या शेंगट्या आणि हे बघा सुंदर अशी मांडणी केलेली आहे. आकर्षक मांडणी असली ना की गिऱ्हाईक त्या ठिकाणी आवर्जून जाता, कारण बघूक पण छान वाटतं. हे सगळे ताजे मासे आहेत. ताज्या माशांची कटिंग वगैरे होता. सुरमई आहेत, मोठी मोठे बोडाळे म्हणतात ना ते, त्यांना टोळ मासे, टोळ मासे आहेत, सुरमई असा, बांगडे असत, सरंगे आहेत. असे सुंदर दादा कटिंग पण छान करतात एकदम. म्हणजे काही सगळ्या बाजारांमध्ये आपण भेट देतो जेव्हा, तर आपणाक मासेसुद्धा बघूक मिळतात. एक मासळी बाजाराची वेगळी इमारत असते किंवा मासळी बाजार वेगळ्या ठिकाणी असतात, परंतु या ठिकाणी मासळी बाजार आणि एकंदरीत बाजार सगळं एकत्रच आहे. बघा, सगळे मोठमोठे मासे मस्तपैकी, टोळ मासे वगैरे आहेत छानपैकी, सुरमई, मोडीवसं मासं आपलं मोठं नेहमीचं. आणि ते दादा कटिंग करतात छानपैकी, कटिंगसुद्धा करून देतात इथे. असं सुंदर ह्यो बाजार आज आपण बघतो.
लिंबू भाजी, अरे वा. ठीक आहे, हे घे दीदी, ते हे घे. द्या, द्या. सावर्ड्याचं हे सुंदर बाजार आपण बघतो आणि छान मांडणी एकंदरीत बाजाराचे कष्टकरी सगळे आमचे या ठिकाणी बसलेले आहेत. मुळ्याची भाजी, तसेच पालेभाजी, लाल माठ अशा सगळ्या गोष्टी असतात. आणि हे आमचं तरुण व्यापारी <laughs> छान कष्ट करताना या तरुणांका बघितलं ना की जरा बरं वाटतं, कारण आपल्या मुलांसारखीच ही मुलं पण स्वतः उभी राहून जेव्हा ही आपला व्यापार सांभाळतात तेव्हा त्यांका बघूक जर समाधान मिळतं ना, तर खूप आकर्षक असतं. सुंदर बाजाराची मांडणी एकंदरीत सुंदर आहे. म्हणजे आपण सगळ्या बाजारांमध्ये बघतो तशीच फळभाज्या, पालेभाज्यांची छानपैकी मांडणी. टोमॅटोचा दर आज आपण जाणून घ्या. कसे दादा आज टोमॅटो आहेत? 30 रुपये किलो टोमॅटो, 30 रुपये किलो आज सगळ्या बाजारामध्ये आपण बघतो तसंच आहेत. बहुतेक सगळ्या फळभाज्या वगैरे छानपैकी आहेत. ही सगळी भाजी आपल्याला काय शाहू market मधली असते की मलकापूर किंवा शाहू market?
हो, शाहू market.
हां, शाहू market मधली भाजी या आमच्या बाजारपेठेत येते सावर्ड्याच्या. छान, अगदी सुंदर मांडणी केलेली आहे. अगदी बांबू वगैरे बांधून त्यांनी छानपैकी छत केलेलं आहे. हे बघा, इथे सुद्धा बऱ्या प्रमाणात सगळे पालेभाज्या वगैरे आहेत. पालेभाज्या, दुधी. दुधी कसं आहे हो ताई? हा, हे दुधी 50 रुपये किलो.
50 रुपये.
नाही, एक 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 पीस 50 रुपये. असं भरपूर सारे पडवळ पण आहेत छानपैकी. पडवळ आहेत, काकडे आहेत, पालेभाजी आहे बऱ्यापैकी. म्हणजे त्यांच्या मळ्यात पिकवलेली भाजी, मळ्यातली भाजी ही चवीक टेस्टी असतात, कारण आणि त्याच्यात जीवनसत्व पण चांगली असतात. चला, इथे ह्या बाजूक सगळे कांद्यांची गल्ली आहे. कांदे, बटाटे, त्याचप्रमाणे लसूण भरपूर प्रमाणात आहे. बघा, आपण भरपूर बाजारांमध्ये बघतो की कांद्यांचे व्यापारी भरपूर प्रमाणात बाजारामध्ये असतात. आज कांद्यांचा दर 25 रुपये किलो, बटाटे 25-30 रुपये. म्हणजे इंदूर बटाटे किंवा साधी बटाटे असतात तर 25 रुपये. इंदूर बटाटे थोडीशी महाग असतात. तर आज बटाटेचा दर काय आज? 100ला 3. इंदोर, इंदोर आहे ना? इंदोर बटाटे 100ला 3 किलो असा, म्हणजे साधारण 30-35 रुपये त्याचा दर आहे. सो या कांदे बटाटे आणि लसूणचा हा बाजार असा या दिशेत आपण फिरतो. अजून भरपूर मोठं बाजार हा, म्हणजे जवळपास अर्धो पाऊण तास आपण फिरू शकतो या बाजारामध्ये, एवढं मोठं बाजार आहे. शाहूनगरमधलं भाजीपाला मोठ्या प्रमाणात या बाजारात येत असल्यामुळे भरपूर अगदी ताजी भाजी बघूक मिळतात. बघा, कोथिंबीर वगैरे सगळी हिरवीगार आहे मस्तपैकी. कोथिंबीर 10 रुपये. दादांनी 10 रुपये कोथिंबीरची जुडी लावलेली आहे. टोमॅटो अजूनही बाजारात 30 रुपयेच किलो हा. या ताईने सुद्धा भाजीची छान मांडणी केल्याने आहे.
काही दिवसांवरच दिवाळी इलेली असा, त्यामुळे ह्या दिवाळीक लागणारी सुशोभित आपले दरवाजा करणारी रांगोळी या ठिकाणी मस्तपैकी अगदी वेगवेगळे रंग त्यांनी ठेवलेले आहेत. कसं आहे एक माप कसं ताई हे रांगोळीचं?
दोन माप 10 रुपये.
दोन माप 10 रुपयाला, म्हणजे एक माप 5 रुपये असं म्हणूया. सगळे वेगवेगळे कलर आहेत, मस्तपैकी रंगसंगती एकदम छान जमून आणलेली आहे, अगदी मस्तपैकी असे. चालेल, आता रांगोळी बघितली आपण. सावर्ड्याचा हो बाजार आतल्या बाजूक भरता, म्हणजे मेन mumbai goa highway च्या थोडंसं डाव्या बाजू किलो की आपणाक ह्यो बाजार आपणाक बघूक मिळता. म्हणजे बाहेरून तुमका असं कळणं वाटणार नाही की एवढं मोठं बाजार आतमध्ये भरता, पण मोठं बाजार भरता ह्यो. पालेभाज्या सगळ्या हिरव्यागार पालेभाज्या दिसतात बघू.
सोडून द्यायचं विषय.
मासळी बाजारात बघूया खयचे खयचे मासे येईल ते. मासळी बाजारात सुद्धा आता सुद्धा जवळच असा बऱ्यापैकी सुके मासे, ओले मासे, ताजे मासे असे मासे आहेत. हे बघा, साधारण माशांचे दर असेच असतात की किलो किलो मागे विकले जातात. काही ठिकाणी छानपैकी वाटे लावले जातात माशांचे, पापलेट वगैरे. काही पापलेट आहे हे बघा, या ताईंकडे आपल्या पापलेट आहे. त्याच्यानंतर पापलेट कशी आहे ती, कसं वाट आहे? 1000 रुपयाला 3 पापलेट आहेत. सरंगी आहेत आणि सौंदाळे आहेत, डोमी आहेत, सगळे म्हणजे जे आपण मालवणच्या बाजारात वगैरे बघतो मासे, तसेच मासे सगळे या ठिकाणी असत. आणि छान हा मासळी बाजार पण सुद्धा मोठा मासळी बाजार आहे. आज रविवार असल्यामुळे बरेचसे मासे, ताजे मासे या बाजारात आपल्याला बघू मिळताले आहेत. बापरे, लेप बघा केवढी. हा सौंदाळे आहेत, लेप आहे, बघायचं आहे.
हो दादा, आम्हाची शूटिंग करून.
हो. <laughs> मस्त मासे आहेत, एकदम छानपैकी लावले आहेत मासे. छान बाजार आहे एकंदरीत. भरपूर विस्तृत असो ह्यो मासळी बाजार आहे आणि भरपूर मासे आहेत बाजारात. आणि रविवारचं ह्यो बाजार भरत असल्यामुळे मासे भरपूर असतात या बाजारांमध्ये. रविवारचा उपवास.
तू माझ्यासारखीला तू आरवा उभा नको रेव. तुम्ही
<laughs> सुके मासे मिठातले. एकंदरीत बाजार, मासळी बाजार मोठा. सुके मासे सुद्धा भरपूर प्रमाणात, सुके मासे, ताजे मासे असे बाजूबाजू कसत आणि बळे वगैरे भरपूर प्रमाणात दाखवतो की गाबे आहेत ना ते?
हे दाखवा, हे दाखवा. हा, ते कापी आहेत बघा.
कापी की गाबे म्हणतात त्याला?
काप काप.
काप. ताई म्हणतात आपण आपल्या मालवणी भाषेत गाबे म्हणतो, पण हे ताई काप म्हणतायत.
ही कोलबी आहे.
काप आहे, कोलंबी आहे. मोठी प्रॉन्स कशी आहे ती?
ही 200 वाट आहे.
200 वाट आहे. आणि हे छोटे आहेत ते?
100.
100 आणि 200 आणि 100. तसे मासे थोडेफार रिझनेबल आहेत दर, म्हणजे बऱ्यापैकी हो. आणि सुके मासे पण असे मिठात का ताई घालून ठेवतात ते?
हे काळे मासे.
अच्छा, खारे मासे म्हणजे मिठातले मासे म्हणतात ना त्याला, म्हणजे खारून ठेवतात ते.
हा.
आणि मग तसेच आपण धुवून मग ते खायचं. कसे असते, काय किंमत आहे बांगड्यांची?
100.
100 रुपयाला जवळजवळ 4-6 बांगडे आहेत. आणि शेंगटी मासे आहेत, बळे मासे आहेत, त्याचप्रमाणे भरपूर सुके छोटी छोटी ढोमी मासे, शेंगटी मासे, बळे मासे असे भरपूर. आणि मोठं बाजार आहे. सुक्या मासळीचं पण मोठं बाजार आहे आणि ताज्या मासळीचं पण मोठं बाजार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मासे सुकट ठेवलेत मस्तपैकी. बाजार एकंदरीत छान वाटलो. छान. <clears throat> सुक्या मासळीचो मोठो बाजार दिसता. असं ऊन आहे ना असं.
या नाही का, या या सांगते.
किराणा मालाचा एक सुंदरसं दुकान आहे, मसाल्याचे पदार्थ वगैरे सगळे आणि छान मांडणी करून ठेवले. आणि मासळी बाजारच्या बाजूकच जो मासो घेतालो तो मसालो घेऊ घेतालो जा, कारण माशाक हिरवो मसाला लागता आणि जर मासे भाजूचे असले तर गरम मसाला लागता. मासळी बाजाराच्या बाजूकच गरम मसाल्याचे आणि हिरव्या मसाल्याची पावडर मिळतात. त्याचप्रमाणे या ताईंकडे आमच्या मसालो बनवचे सगळे गोष्टी असत. म्हणजे जसं जसं मे महिना जवळ येतात तसं तसं मसाल्याचे मोठ्या प्रमाणात वस्तू बाजारात मिळतात. ही किराणा मालाची दुकानात म्हणजे हे जवळपास तसा मोठा किराणा मालाचं दुकान दिसला ना, पण या ठिकाणी किराणा मालाची सगळी मांडणी केलेली आहे मस्तपैकी. आणि किराणा मालाची दुकानात हे बरेचसे लोक या किराणा मालाच्या दुकानात येऊनच खरेदी करतात, ज्या त्यांच्या दैनंदिन जीवनात लागणाऱ्या कडधान्य त्या सगळ्या येऊन घेतात. त्याचप्रमाणे घरगुती उपयोगाच्या सगळ्या गोष्टीसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असतात. अरे वा, छान आहे बाजार एकंदरीत. सावर्डे बाजार मोठं बाजार आहे. आता हळूहळू लोक बाजारात येत आलेत, कारण जसे 10-11 वाजतील तसे लोक लालपरी आमची जी जीवनवाहिनी आहे या कोकणातली, त्या जीवनवाहिनी म्हणजे STने या बाजारामध्ये येतील.
चला, पुन्हा आपण एक शेवटचं फेरफटको मारूया. आता आपण सगळे मासळी बाजार आणि भाजी बाजार सगळं बघत इलो. आता आपण जाऊया पुन्हा एकदा आपल्या मुख्य रस्त्यावरती, आपल्या गाडीच्या जवळ. हा, Armari Maratha. मायबाप रसिको, कसं वाटलं ह्यो सावर्ड्याचो रविवारचो आठवडी बाजार? ह्यो बाजाराचो व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती आहे. मायबाप रसिको, धन्यवाद. जय हिंद.